परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 1 एप्रिल. आत्मस्वरूपाला प्राप्त होण्यातच आनंद. आपण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कर्म आनंदासाठी करतो. एखादी गोष्ट केली तर दुःख होईल किंवा त्रास होईल असे जर लक्षात आले तर ती गोष्ट करायला आपण धजावत नाही. जीवाचे स्वरूपच आनंदाचे आहे, त्यामुळे प्रत्येक जीव आनंदासाठी सर्व काही करतो. असे असल्यामुळे आपल्या जीवनात आपण आनंदच शोधत असतो. परीक्षेत चांगले मार्क मिळाले, नोकरी लागली, घर घेतले, गाडी घेतली, लग्न ठरले, मूल झाले, अशा प्रसंगातून आपल्याला आनंद मिळतो. पण संसारातील कोणताही आनंद तसा टिकाऊ नसतो. एक प्रकारे तो क्षणिकच असतो. संसारातील कोणतीही महत्त्वाची उपलब्धी झाली की त्यातून आनंद किंवा सुख नक्कीच लाभते, पण तो प्रसंग घडून गेला रे गेला की काही काळाने तो आनंद ओसरतो. हे आपल्या सर्वांच्याच अनुभवाचे आहे. याचे महत्त्वाचे कारण प्रपंचातील आनंदच मुळात अशाश्वत असतो. तो आपल्या देह, मन, बुद्धीच्या अवस्थेवर अवलंबून असतो. स्वतःची शरीर प्रकृती आरोग्यपूर्ण नसेल तर कौटुंबिक आनंद पुरेपूर उपभोगता येत नाही. तसेच मन व्यग्र अथवा खिन्न असेल किंवा अनुकूल नसेल तरीही प्रपंचातील आनंद अथवा विषयभोग पुरता घेता येत नाही. बुद्धीत व्यग्रता असेल किंवा तिचा निश्चय डळमळीत असेल तरीही प्रपंचातील आनंद निर्भेळपणे मिळू शकत नाही. याबरोबरच संसारातील विविध भूमिका बजावत असताना सुखदुःख, मान अपमान, निंदास्तुती अशी अनेक द्वंद्वे सामोरी येतात. त्यामुळे विविध विकार निर्माण होत राहतात आणि आपण खऱ्या आनंदापासून लांब जातो. संत आपल्याला सांगतात की सर्व द्वंद्वे व विकार यांच्याकडे तुम्ही साक्षीत्वाने पहा. तुम्ही द्वंद्व व विकारांपेक्षा वेगळे आहात. इतकेच नव्हे तर देह मनबुद्धीपेक्षाही तुमचे स्वरूप निराळे आहे. तुम्ही या सर्वाहून निराळे शांत स्वरूप आत्मा आहात. तुमचे स्वरूप सत चित आनंद आहे.
परंतु ते कळण्यासाठी संतांना शरण जाऊन ध्याननामादी साधना मार्ग समजून घेणे गरजेचे आहे. संतांनी दाखवलेल्या मार्गाने श्रद्धा विश्वासपूर्वक वाटचाल करावी, म्हणजे हळूहळू आपलेच असलेले आत्मस्वरूप आपल्या स्पष्ट प्रचितीला येते. जर आपण या बोधामध्ये स्थिर झालो तर द्वंद्व, दुःख, विकार यांच्यापासून आपण खरोखरच भिन्न होऊन जाऊ. संसारातील अशाश्वत सुख व दुःख यांच्याहूनही आपण निराळे होऊ. शुद्ध, बुद्ध, मुक्त अशा आत्मस्वरूपाला आपण प्राप्त होऊ. मात्र हे सत्संगतीत समजते. संतांच्या पवित्र संगतीमध्ये तसेच त्यांच्याकडून केलेल्या श्रवणामुळे लक्षात येते की जीवनात प्राप्त होणारी सांसारिक सुखदुःखे केवळ देहमनबुद्धीच्या पातळीवर आहेत. आत्मस्वरूपाला प्राप्त होण्यातच खरे सुख आहे. या आत्म्यावरच आपले खरे प्रेम असते, कारण तो सुखस्वरूप, आनंदस्वरूप सर्वात प्रिय असा आहे. तो ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दात प्रियाची परमसीमा असा आहे. संत सद्गुरूंची कृपा संपादन करून आत्मस्वरूपाला जाणून घेऊन आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जर आपण रमून राहिलो तर त्यापेक्षा अधिक सुख, आनंद जगात इतरत्र कुठेही मिळणार नाही, हे निश्चित समजा. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.